राहिलेला आहे, याचा अध्यक्ष महोदय विचार केला पाहिजे. मी शेवटचे 3 पॉईंट, मुद्दे पण नाही आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापूर इथं खंडपीठ व्हावं अशी मागणी 38 वर्षापासून आहे. आणि अध्यक्ष महोदय, 22 मध्ये दीपांकर दत्ता मुख्य न्यायमूर्ती होते, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर बैठक झाल्यानंतर आम्ही सर्किट खंडपीठ स्थापन करू याचा निर्णय घेऊ असं सांगितलं. पण त्यानंतर मुख्यमंत्री महोदय आणि चीफ जस्टिस महाराष्ट्राचे जे आहेत मुंबईचे, त्यांची भेट झालेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना मी आपल्यामार्फत विनंती करतो की हे सर्किट खंडपीठ कोल्हापूरला सुरू कर. खंडपीठाचीच मागणी आहे, आता ते होत नाही तर तोपर्यंत सर्किट खंडपीठ मंजूर करून देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. अध्यक्ष महोदय, एका सत्ताधारी पक्षातील आमचे राजू